नमस्कार मंडळी, आज आपण आलोय सुसगावमध्ये दीपक शेठ तापकीर यांच्याकडे. खास म्हणजे त्यांच्याकडे पक्षी घेण्यासाठी आलो होतो, पण जे काही बेसिक माहिती आहे त्यांच्याकडे, जे नॉलेज ते एक थोडंसं शेअर व्हावं ह्या उद्देशाने एक त्यांच्यापाशी एक व्हिडिओ बनवलोय. पहिला व्हिडिओ असा घेतोय की खास म्हणजे साधे पक्षी असो किंवा रेसर असो, त्यांचं लसीकरणावर खास म्हणजे लसीकरण कसं करायचं, लसीकरण देण्याची योग्य वेळ कोणती आणि कोणतं कोणतं लसीकरण वापरलं पाहिजे त्याच्यावर घेणार आहे. तर दीपक शेठ, पहिल्यांदा तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता ॲड्रेस सांगा.
माझं पूर्ण नाव दीपक तापकीर आहे.
बरोबर.
आपला DST loft म्हणून आपण नावाने आणि आता आपल्याकडे जवळपास या लॉफ्टवरती 4-5 वर्ष झालं रेसर आहे.
DST loft. ओके.
4-5 वर्ष आपल्याकडं आपले पक्षी वारजेमध्ये होते.
हां.
वारजेमध्ये पण आपल्याकडे रेसर होते.
ओके.
रेसर या कन्सेप्टचा 2 वर्ष आपण फक्त अभ्यास केला होता की रेसिंग होमर काय असतात, की त्याची क्वालिटीज काय, ते ओळखायचे कसे, किंवा आता तुम्ही रेसिंग होमरमध्ये काय पाहिजे.
ओके. बरोबर.
म्हणजे आजकाल कोणी पण काय पण म्हणतं की हे रेसिंग होमर, हे क्वालिटी, टॉप क्वालिटी, ते काय तसं त्याच्या मागे जे बेसिक पॉईंट असतात त्या गोष्टीचा आपण पहिलं 2-1 वर्ष आपण अभ्यास केला होता.
हम्म. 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 बरोबर.
मग ते आपलं IT मध्ये थोडंसं आपलं प्रोफेशन असल्यामुळं कसं आपण त्याचा बऱ्याच गोष्टींचा यूट्यूब झाला, गुगल झालं, फेसबुक झालं, तर हे फॉरेनला वगैरे जे फॅन्सर असतात तर त्याच्यामध्ये आपण त्यांच्या थोडंसं कॉन्टॅक्टमध्ये जाऊन त्यांच्या खेळाची पद्धती जी आहे रेसची, त्याचा आपण त्यांच्याकडनं कन्सल्टेशन थोडंसं घेतलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्या माहिती गोळा केली, काय लाईन्स असतात, काय खेळ कसा चालतो, ते पक्षी कसे मेंटेन करतात, त्या पद्धतीत आपण त्यांचं थोडंसं मार्गदर्शन घेतलो, शिकलो.
हम्म. हम्म. हम्म.
अजून पण आपण त्या प्रत्येकजण त्या गोष्टीमध्ये शिकत असतो.
हम्म.
आता तुमच्याकडं पक्षी साधा असू द्या, गिरेबाज असू द्या किंवा रेसिंग होमर असू द्या, प्रत्येक पक्षी हे कबुतरचे शेवटी.
बरोबर.
आणि कबुतरांमध्ये विषय असा आहे की तुमचा पक्षी साधा असू द्या, तुमचं टार्गेट हवेवरती जी आपण हवा करतो, यात पण हवेला तो पक्षी त्याच वेळेस टिकल जेव्हा त्याच्यामध्ये क्वालिटी असेल.
घरावर कोणता आहे. बरोबर.
तुमचा पक्षी गिऱ्याबाजचा असतो, गिऱ्याबाज कबुतरांची पण मोठी कॉम्पिटिशन असते, त्यांचा टायमिंगनुसार खेळ असतो की जो पक्षी सगळ्यात जास्त वेळ उडतो तो तसा असतो, किंवा जो पक्षी त्या छत्रीवर वगैरे उतरवतात त्या पद्धतीने त्यांची कॉम्पिटिशन.
हम्म. बरोबर. हम्म.
शेवटी त्याच्या मागं पण एक बेसिक क्वालिटीच असते.
बरोबर.
तिथं तुमचं रेसिंग होमर काम नाही करणार, तिथं तुमचा साधा होमर काम, साधा पक्षी काम नाही करणार.
बरोबर. बरोबर.
आता हे हवा करतात ना, तर हवा आपण जी करतो ना त्याच्यात रेसिंग होमर त्या पद्धतीत काम नाही करत.
हम्म. बरोबर.
परत गिर्याबाज तिथं त्या पद्धतीत काम नाही करत, पण ते साधेच काम करू शकतात. जे आपण जुन्या काळी बरेच फॅन्सीर होते पुण्यात, पण जुन्या काळी बरेच असे नावाजलेले बाजीगर होते की असं जर तुम्ही म्हणसाल ना ज्यावेळेस की कलर, की म्हणजे मला आता आठवतं की दय्यर वगैरे असायचे तर एक ब्रँड असायचा लोक की ते आता माझ्याच काळात जर सांगायचं झालं म्हणलं ना तर एक
बरोबर. हम्म. हम्म.
तुमचे मारणे म्हणून आहेत बघा अप्पर साईडला काहीतरी, तर त्यांच्याकडे एक डुब्बाची खाण होती, ती पूर्ण पुण्यामध्ये फेमस होती.
हम्म. हम्म.
म्हणजे ते त्या पद्धतीचे डुब्बाजच होते त्यांना, असे मुजरे बिजरे असायचे.
हम्म.
दयरचं पण तसंच. परत लडकत म्हणून होते पहिले, विलास लडकत म्हणून होते.
हम्म.
म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा आम्ही त्यांच्याकडं गेलतो.
हम्म.
पहिला आम्ही तिथं धान्य वगैरे घ्यायचो त्यांच्या.
हम्म.
तर त्यांच्याकडं जेव्हा आम्ही गेलतो ना, म्हणजे तेव्हा आपल्याकडे साधी कबूतर होती. ही जवळपास 15 एक वर्षापूर्वीचा किस्सा आहे.
हम्म.
मग शिराजी आपण जे म्हणतो ना आजकाल, शिराजी, कटरबन शिराजी, हे भांट्या घाणीतले शिराजी वगैरे, तर त्या टायमिंगला त्यांच्याकडं कितीतरी प्रत्येक कलरमध्ये शिराजी होता.
हम्म. हा. हम्म.
पायमोज असेल, शेंडेबाज असेल किंवा असा साधे बिना ह्याच्यातला असेल, कुठलाही कलर असा त्यांच्याकडे नव्हता की तो शिराजीमध्ये नाही.
हम्म. हम्म.
त्यानंतर पण त्यांनी बरेच वर्ष अजून पण असतील त्यांच्याकडे.
हम्म.
आता त्यांचा मुलगा सांभाळतो तेजस.
हम्म.
तर असं कितीतरी म्हणजे नाही का पुण्यात अनेक बाजीगर आहे पुण्यामध्ये की ते आज शौक टिकून आहे. शेवटी हा एक शौक म्हणजे कसं आहे, हा एक छंद आहे.
हम्म.
आणि हे छंद काय आहे, तर ज्याला ज्याला हा छंद आहे ना तर त्या सगळ्यांना त्यातून एक वेगळा आनंद मिळतो. आता जे समजा आता आम्ही रेसिंग होमर सांभाळतो तर आम्हाला त्याच्यात एक वेगळा आनंद आहे.
हम्म.
जे जे शौकीन आपले गिराबाज सांभाळतात त्यांचा एक वेगळा आनंद आहे. जे आपले साधे कबूतर सांभाळतात, त्यांची रेस हवा बिवा करतात, त्यांचा एक वेगळा आनंद आहे.
हम्म.
म्हणजे कुठलाही माणूस असू द्या, तो बाजीगरच आहे.
हम्म.
ते प्रत्येकाला छंद देणारा, आनंद देणारा छंद आहे कबूतरबाजी.
हम्म. बरोबर.
आणि ह्याच्यामुळे आपली ओळख आहे. म्हणजे आज आपल्याला जे 7, 8, 10 लोक, जास्त लोक जे ओळखत असतात कोणाला पण, तर हे फक्त कबुतरांवरनं ओळखतात.
हम्म. बरोबर.
हे वैयक्तिक नावाने आपल्याला जास्त कोण ओळखत नसतं.
बरोबर.
पण तुमची जी लाईन असते, तुमचे जे पक्षी असतात, ज्यावेळेस समजा तुमचे साधे पक्षी तुमच्याकडे भांडती कबूतर आहे समजा, ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्याला विकता त्यावेळेस ते उडवतात, त्यांच्याकडे ज्यावेळेस त्या पद्धतीत ती चालतात त्यावेळेस तुमचं नाव पुढं चालत राहतं. आता हे रेसिंग होमर पण सेम कन्सेप्ट आहे.
हम्म.
ज्यावेळेस तुमच्याकडे कुठल्या पण अंतराला एक उतरलेली लाईन असते, तुमच्याकडे तर ती येतच असते, आलेली असती, वर्षानुवर्ष तुम्ही ती वापरत असता.
हम्म.
पण ज्यावेळेस ती लाईन तुम्ही दुसऱ्याला देता त्यावेळेस तुमचं एक कर्तव्य आहे की त्याला बेसिक गोष्टी त्याच्या मागच्या सांगितल्या पाहिजे.
हम्म.
की असं काय नाही की फक्त त्याने तुमच्याकडनं पक्षी नेला म्हणजे संपला विषय. त्याला तुम्ही त्या गोष्टींच्या मागची सत्यता सांगा की बाबा हे आपले पक्षी आहे, याची लाईन काय आहे, त्याची कॅपॅसिटी थोडक्यात काय आहे, त्याला सांगा फिडिंग सिस्टीम त्याची काय आहे.
हम्म.
आता शेवटी तुमचा पक्षी, प्रत्येकाचा पक्षी सांभाळायची पद्धत वेगळी असते, प्रत्येकाची फिडिंग सिस्टीम वेगळी असते, कोण काय धान्य देतो, कोण काय धान्य देतो.
हम्म.
तुम्हाला जे वाटतं तुमच्या फक्त पद्धतीत जे योग्य आहे, तुम्ही जे ते ठरवले ते धान्य तुम्ही ज्याला पक्षी विकताय त्याला सांगा की आपल्या पक्ष्यांवरती हे धान्य आपण देतो आणि आपल्याला त्या त्या पद्धतीचे त्याचे रिझल्ट येतो, तो पण ते करेल, तो पण पुढे जाईल.
हम्म.
आणि हा शेवटी हा खेळ कसा आहे, एक ज्यावेळेस हा खेळ मोठ्या मोठ्या स्वरूपात होत जाईल ना त्यावेळेस खेळ हा ऑटोमॅटिक वाढतो.
हम्म.
आणि ज्यावेळेस खेळ खऱ्या अर्थी मोठ्या प्रमाणात वाढतो त्यावेळेस त्याचं महत्त्व वाढतं. ते छोट्या प्रमाणात जोपर्यंत खेळ असतो त्याला काय असं तेवढं ते त्याचं व्हॅल्युएशन येत नाही. आज आपण जर बघितलं ना तर बार्सिलोना वगैरे सारख्या ज्या रेसेस होतात ते 3-4 देश एकत्र येऊन रेस करतात.
हम्म. हम्म.
कोणाला अंतर 400-500 किलोमीटर भरतं, कोणाला 700-800 भरतं, कोणाला 1000 भरतं, कोणाला 1000पेक्षा जास्त भरतं. पण ज्यावेळेस त्यांच्या रेसिंग शेड्यूलचं ज्यावेळेस ते डिक्लेअर होतं बार्सिलोना वेळेस होणार आहे आणि त्यांचे रिझल्ट ऑनलाईन असतात, वर्ल्ड वाईड असतात, त्यांची जी एक वेबसाईट आहे ती त्या वेबसाईटवर ते आपण लाईव्ह त्यांचे रिझल्ट बघू शकतो आणि ते कळतं पण आपल्याला.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे तो खेळ तितका मोठा झालाय बघा की 4 देश मिळून एक रेस खेळतात, ते बार्सिलोना विनर ठरतो त्याचा. प्रत्येक अंतराचे पक्षी त्यांच्या त्यांच्या अंतराने हे वेगळे ठरतात, वेगळे जिंकतात. तसंच हे आपल्याकडं पण पुण्याला चांगलं वातावरण लाभलेलं आहे. पुण्याचं भौगोलिक पण परिस्थिती चांगली आहे, हवेचं वेदर झालं, हवेचा भाग झाला किंवा हे आपल्याकडं चांगलं आहे.
हम्म.
म्हणजे बऱ्यापैकी सेटल वातावरण आपल्याकडं असतं. असं आपण जर दिल्ली वगैरे साईडला गेलो तर तिथं प्रदूषण खूप आहे, त्यामुळे तिकडं वेगळा विषय आहे. आपल्याकडं उष्णता पण एवढी नसती जेवढी चेन्नई बँगलोर इकडं उष्णताचं प्रमाण आहे, आर्द्रता ते आपल्याकडं एक रेग्युलर आहे. त्याच्यामुळे आपल्याला हे वातावरण चांगलं भेटलंय.
हम्म.
परत आपल्याकडं हा तर रेसिंग होमरचा शौक आहे, जवळपास 10, 12, 15 वर्षापासून पुण्यात आलेला आहे आणि आता बऱ्यापैकी लोक डेव्हलप झालेली आहेत आणि चांगल्या पद्धतीचे रिझल्ट बऱ्यापैकी सगळ्याच फॅन्सीकडे आहेत.
हम्म.
पुण्यात कबूतरबाजी काय आज नाही, म्हणजे हे रेसिंग होमर सोडा हे आज आले एक 10-15 वर्ष झाले. पण वैयक्तिक माझं वय आता काहीतरी 41 वर्ष आहे, पण एक 8वीला असताना मला कबुतरांचा नाद लागला होता. त्यावेळेस आमचे नातेवाईकांची कबूतर, पण ते आम्ही शिक्षण पण कंप्लीट केलं आणि ते पण तो छंद होता, तो छंद होता. ज्यावेळेस सुट्टीला आपण तिथं यायचो त्यावेळेस आपण ती थोडंसं कबुतरांचा आपल्याला तो छंद झाला.
हम्म.
पण ज्यावेळेस आपण आपल्या 10वीचं वर्ष होतं आपण अभ्यासाकडे लक्ष दिलं, 10वी केली, पुढं ITI केलं, ग्रॅज्युएशन केलं, कम्प्युटर इंजिनिअरिंग केलं.
हम्म.
असं जे बरेच लोक म्हणतात ना की हे नाद म्हणजे हे की ते लागले की लोकांना पुढचं काही सुचत नाही, ते असं काही नाही.
हम्म.
हे शेवटी तुमचा कुठलाही नाद असू द्या, तुमचा आज पक्ष्यांचा नाद असू द्या, कोणाला पक्षी आवडतात, कोणाला प्राणी आवडतात, कोणाला अजून दुसरं काय आवडतं, कोणाला खेळण्यात इंटरेस्ट असतो, कोणाला क्रिकेटमध्ये इंटरेस्ट असतो.
हम्म.
शेवटी छंद छंद आहे. हा छंद जोपासताना फक्त आपण एवढं लक्ष ठेवलं पाहिजे की तो त्याचा वेळ त्याला दिला पाहिजे, बाकीचा वेळ आपला आपण कामाधंद्यामध्ये आपल्या शिक्षणामध्ये दिला पाहिजे आणि आपल्या फॅमिलीकडे पण दिला पाहिजे, की जेणेकरून आपण एक ओव्हरऑल चांगल्या पद्धतीत छंद आपला सांभाळला पाहिजे. त्यावेळेस आपल्याला सगळीकडनं एक चांगल्या पद्धतीचा सपोर्ट असतो. आता उरली गोष्ट कबुतरांविषयी. कबुतरांविषयी सांगायचं म्हटलं ना तर हल्ली बरेच प्रकारचे लोक व्हॅक्सिन वगैरे करतात, पण सगळ्यात बेसिक आणि सोपी पद्धत सांगतो. वर्षातनं एकदा तुम्ही डिवॉर्मिंग केलं पाहिजे पक्षाला.
हम्म.
आणि डिवॉर्मिंग काय असतं की पक्ष्यांचे पोटामध्ये जे काही जंत वगैरे असतात तर ते जंत कमी करायचा एक प्रोसेस असते.
हम्म.
ते पाण्यातून तुम्ही औषध दिलं, वर्षात एकदा ते पुरेसं असतं.
हम्म. हम्म.
मग आता काही लोक कशी करतात, समजा आता तुमचे पक्षी साधे असू द्या, रेसिंग होमर असू द्या किंवा गिराबाज असू द्या, समजा तुमच्या लॉफ्टमध्ये एक 50 पक्षी, 100 पक्षी, तर तुम्ही वर्षातनं एकदाच त्यांना डिवॉर्मिंग करा.
हम्म. हम्म. हम्म.
ज्यावेळेस तुम्हाला वाटतंय मला 25 कबूतर हवेला उडवायचे, मला 50 कबूतर हवेला उडवायचे, तुमची एकदा ती गोळा झाली 50 कबूतर 60 कबूतर, तुम्ही एकदाच एकाच दिवशी त्यांना प्रॉपर डिवॉर्मिंग करा.
हम्म. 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 हो.
डिवॉर्मिंग केल्यानंतर ना एक 2 ते 3 दिवस त्यांना फक्त कॅल्शियम आणि मल्टीव्हिटॅमिन पाण्यातून द्यायचं. ते 2-3 दिवस त्यांना काही उडवायचं नाही, आराम द्यायचा.
हम्म.
आणि त्यावेळेस मग ते त्यांच्या नॅचरल स्ट्रेंथवरती पुन्हा येतात.
बरोबर.
आणि मग 7-8 दिवस झाले त्यानंतर तुम्ही त्याला लासोटा द्या. लासोटा द्यायची सगळ्यात सोपी पद्धत असती. 2 बॉटल्स असतात, एकामध्ये पावडर फॉर्ममध्ये औषध असतं ते आणि एक तुमचं पाणी असतं.
पाणी असतं.
आपण एक 2 mlची सिरिंज आणली तर ते पाणी त्यात पहिलं घ्यायचं, ते पावडरच्या ह्याच्यात टाकायचं, एक 1.5 मिनिटभर तुम्ही ते डायल्युशन हलवलं तर ते पूर्ण ते पावडरचं पाणी होतं.
हम्म. मिक्स कर. हम्म. पाणी.
मग ते ड्रॉपर पण भेटतो त्याचा, लासोटा द्यायचा एक ड्रॉपर असतो.
हम्म. हम्म.
तुम्ही त्या औषध त्या ड्रॉपरमध्ये टाकलं तर त्याला एक होल असतं.
हम्म.
प्रत्येक पक्षाला 2 थेंब, म्हणजे नागपुडीमध्ये एक डाव्या नागपुडीत एक उजव्या नागपुडीत, असा एका पक्षाला 2च थेंब द्यायचे. ह्या प्रोसेसमध्ये होतं काय, एखाद्या वेळेस पक्षाला सर्दी जरी असली तरी तुम्हाला लगेच कळतं तो थेंब आत जात नाही सर्दीमुळे. मग तुम्ही त्यावेळेस त्या पक्षाला डोळ्यात देऊ शकता, एक ह्या डोळ्यात एक त्या डोळ्यात, बऱ्यापैकी तुम्ही नाकावाटेच तो द्यायचा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ते पण माहिती होतं की आपण प्रत्येक पक्षाला लासोटा दिलेला आहे.
हम्म.
आणि ज्यावेळेस तुम्ही डिवॉर्मिंग झालं किंवा लासोटा झाला हे प्रॉपर कंप्लीट केलेलं असतं ना, मग तुमच्याकडं हे बाकीचे जे हे येतं ना PME वगैरे हे कधीच येणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि लासोट्याची एक स्टँडर्ड पद्धत असते, एक संध्याकाळी 5:30 वाजताच्या पुढे जे वातावरण तयार होतं ना, थंड वातावरण पाहिजे थोडक्यात.
थंड वातावरण पाहिजे आपलं.
असं एखाद्या वेळेस समजा पावसाचं वगैरे वातावरण असताना कसं हवेमध्ये गरमी असते, अशा वेदरमध्ये लासोटा नसतो द्यायचा.
हम्म. मस्त आहे.
लासोटा द्यायला एक थंड, थोडंसं थंड वातावरण लागतं.
हम्म.
आणि तुमचा पक्षी साधा असू दे किंवा रेसिंग होमर असू दे, एक स्टेप वाईज त्याला ठेवायचा असतो. काय असतं, ज्यावेळेस वातावरण बदलत असतं ना, हे काय आज एका दिवसात नाही बदलत, त्याला एक टप्पे ठरलेले आहे की आता तुमचं आता सध्या कसं आहे, आता आपण हिवाळ्यामध्ये, आता हिवाळा संपून उन्हाळा स्टार्ट होणार ना, त्याच्या एक आधी तुमचा लासोटा झाला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
उन्हाळा संपून जे पावसाळा स्टार्ट होतो का नाही, तिथं तुमचा लासोटा झाला पाहिजे.
हम्म.
पावसाळा संपून जेव्हा तुम्ही थंडीमध्ये उतरता नाही, तिथं तुमचा एक लासोटा झाला पाहिजे.
हम्म.
आणि महिन्यावाईज जर आपण बोलायचं जर झालो ना महिन्यावाईज, तर शक्यतो जून महिन्याच्या नंतर आपण काय पक्षी उडवत नाही, कारण त्यावेळेस हेवी मोल्टिंगमध्ये पक्षी असतात, त्यांचे परबेरं कमी झालेले असतात आणि बॉडी वेट वाढलेलं असतं आणि त्यांचं ते उडायला त्यांना एवढं चांगलं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मग आपण त्यावेळेस काय करतो, जून महिन्यामध्ये आपण जर डेट पकडली, समजा आपण लहान मुलांना कसं प्रॉपर व्हॅक्सिनेशन करतो, डॉक्टरांकडे एक चार्ट असतो, कुठल्या दिवशी कोणचं व्हॅक्सिन करायचं, कुठल्या महिन्यात कोणचं व्हॅक्सिन करायचं, किती वर्षांनी कोणचं व्हॅक्सिन करायचं.
हम्म.
असं आपण एक थोडंसं एक बनवलं समजा की समजा 1 जूनला जर तुम्ही लासोटा दिलाय पक्षांना, तर तुमचा 1 जूनला दिलेला लासोटा जून, जुलै, ऑगस्ट इथपर्यंत चालतोय.
हम्म. हम्म.
मग 1 सप्टेंबरला तुम्ही परत लासोटा करा. सप्टेंबरला तुमचा जो लासोटा दिला सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरपर्यंत चालतोय.
हम्म.
मग तुम्ही नोव्हेंबरला परत पुढं किंवा डिसेंबरचा जो तुमचा 3 महिने संपून पिरियड येतोय तिथं परत 1 तारखेला द्या, तो परत 3 महिने पुढे चालतोय. हे का? कारण त्याच टायमिंगमध्ये बरोबर सीझन चेंज होतोय तुमचा.
हम्म.
आता तुमचा जानेवारी चालू आहे बघा, मार्च फेब्रुवारीपर्यंत तुमचं वातावरण थोडंसं थंड आहे, पण मार्चमध्ये तुमचं एकदम गरमीच चालू होती.
हम्म. थंड आहे अजून.
आणि तुमचा पक्ष्यांना जर फेब्रुवारीच्या 1 तारखेला जर लासोटा पडलेला नसेल, फेब्रुवारी कसा फिरता असतो, कधी वारं येईल कधी गरमी पण येईल, त्यामुळे फेब्रुवारीला ज्या ज्या पक्ष्यांना फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात ज्या ज्या पक्ष्यांना लासोटा होतो ना त्याला गरमीला काहीच फरक नाही पडत.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
आणि गरमी त्यामध्ये गरमीचा सीझन ते आरामशीर लासोटा मेंटेन होऊन जातो. आणि मग ते गरमीचे तुमचे जे मार्च, एप्रिल, मे हे 3 महिने आहेत ते त्यात ऑटोमॅटिक कव्हर होतात. आणि मग जूनमध्ये परत तुम्ही रिपीट करताय लासोटा. म्हणजे तसं 3-3 महिने तुम्ही स्टेप आउट जर लासोटा करत गेले ना तर तुमच्याकडं मुंडी आहे कधीच येणार, कधीच नाही येणार.
हां.
आणि एक दुसरी पद्धत असती, काय असतं, आपण नवीन पक्षी घेतो, साधे घेता किंवा रेसिंग होमर घेता, ज्यावेळेस तुम्ही कुठनं पण पक्षी घेता का नाही, ज्या माणसाने ही थेरी मेंटेन केलेली असते ना लासोट म्हणजे त्याचं प्रॉपर व्हॅक्सिनेशन ज्याने ज्याने मेंटेन केलेलं असतं ना त्या पक्ष्यांना पुढं काही फरक नाही पडत एवढा.
हम्म. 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 बरोबर.
पण ज्यांनी मेंटेन नाही केलेलं त्यातला पक्षी जर समजा तुम्ही एखादा लॉटमध्ये आणला तर कालांतराने त्याला ते सूट नाही होत. मग त्यावेळेस तुमचा नवीन पक्षी जो आणलेला असतो त्या तुम्ही एक 7-8 दिवस एक वेगळं ठेवा, तुम्ही ते पक्षी बघा, त्यानंतर ना त्याला लासोटा द्या, तुमच्या वातावरणात त्याला पहिलं सेटल होऊ द्या, एक थोडंसं 7-8 दिवस बाजूला ठेवा, कमीत कमी त्याला लासोटा द्या, त्यानंतर तुम्ही तोच पक्षी तुमच्या तुमच्या लॉफ्टमध्ये ठेवा, जेणेकरून त्याचा प्रॉब्लेम बाकीच्यांना नाही होणार आणि बाकीचा प्रॉब्लेम त्याला नाही होणार.
हम्म. सेटवर हां. हम्म.
या पद्धतीत तुम्ही तो पक्षी सांभाळला तर तुमच्या लॉफ्टमध्ये कधीच आजार येणार
लासोटा सोडून दुसरं कोणतं व्हॅक्सिन द्यायची गरज वाटते का? म्हणजे लासोटा जर दिलाच टाइम टाइम दर 3 महिन्याला 4 महिन्याला तर दुसरं काही गरज नाही.
नाही. काहीच गरज नाही, काहीच गरज नाही. कारण कबुतरांचा सगळ्यात महत्वाचा विषय हा मुंडी. आणि मुंडी जर तुमच्या पक्षाला लास्ट ऑलरेडी दिलेला असेल ना, तो साधे असू नाही तर रेसर असो, कुठलेही पक्षी असो, त्यांना काहीच फरक नाही पडत.
बरोबर.
वातावरण बदललं तरी काय फरक नाही पडत. फक्त 3-3 महिन्यांनी तुमचा तो रिपीटेड पाहिजे आणि दिलेला पाहिजे. ते तसं 2-3 महिने पुढं मागं चालतो, पण शक्यतो ज्यावेळेस आपण 3-3 महिने आपण त्याचं ते लिमिट ठेवतो ना, तर त्याची एक इम्युनिटी पॉवर जी असते ना पक्षाची, ती स्ट्रॉंग असते त्या ह्याच्यासाठी, त्यांना काहीच फरक नाही पडत त्यांना.
ओके. हां. हम्म. हां. बरोबर.
शेवटी हा खेळ पूर्ण तुमचा क्वालिटीचा आणि इम्युनिटी पॉवरचा.
बरोबर.
आता साध्यांच्या बाबतीत वेगळा विषय, ते ज्याची ज्याची भांडती लाईन असते बघा, आपण म्हणतो जातवान कबूतर असतात, भांडते कबूतर असतात, ते बघा ते त्यांचं एक नेचर वेगळा असतो त्या पक्ष्यांचा.
हां. हम्म. हम्म.
ते पक्षी त्यांचं उडायचं स्किल बघा, काय बघा, ते किती 100 मध्ये लढू द्या नाही तर 500 मध्ये लढू द्या, तो त्याच्या घरीच होतोय ना.
हम्म. हम्म.
शेवटी त्याच्या मागं बेस्ट काय क्वालिटी, मग तो साधा असू द्या, गिऱ्याबाज असू द्या, नाहीतर रेसर असू द्या.
क्वालिटी पण. हम्म.
आता तुमचा रेसरचा कबूतर आहे, तो तुमच्या ढाबळीत 100 आहेत किंवा किती आहेत, ह्याच्यापेक्षा त्यांच्यात ती स्ट्रेंथ किती, ती किती डिस्टन्सवरून येतात ते, हे त्याच्या शेवटी त्याच्या क्वालिटीवरच ठरते. म्हणजे ओव्हरऑल कबुतराची क्वालिटीच खेळामध्ये महत्वाची.
बरोबर.
आणि वॅक्सिन हे दोन पुरेसे होतात.
ओके.
आणि काय होतं, ज्यावेळेस वातावरण एकदम चेंज होतं बघा, त्यावेळेस एक समजा आता थंडी चालू आहे आणि एकदमच गरमी आली, आबाळ भरून आले, असं होतं कधी कधी की थंडीमध्ये पण एकदम आबाळ येतं किंवा पाऊस पडायची शक्यता असं अचानक होतं.
हम्म. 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 बरोबर. हां.
कारण आता ग्लोबल वॉर्मिंगमुळे कधी पण काय पण होतं, उन्हाळ्यात पण पाऊस पडतो, हिवाळ्यात पण पाऊस पडतो.
हम्म. हम्म.
हे पाऊस पडायच्या आधीचे जे 2-3 दिवस असतात ना, ते वातावरणात गरमी जास्त असते.
हां.
अशा वेळेस काय होतं, माणूस पण थोडासा डिहायड्रेट झाल्यासारखं होतं, आपल्याला पण असं थोडेसे थकवा आल्यासारखं वाटतं.
हम्म.
यावेळेस एक ORSची एक पुडी आपण पाण्यात जर टाकून दिली प्यायला त्यांना, तर ते त्यांचं पूर्ण बॉडी आहे ना ती जागेवर असते त्यांची.
हम्म.
ORS सगळ्यात भारी,
ओके. डिहायड्रेशन झालं तर.
डिहायड्रेशन होतच नाही. ज्यावेळेस आपण म्हणतो ना हे गरमी आली, हे झालं ते झालं, ते गरमी बिरमीमध्ये सगळ्यात बेस्ट ORS.
हम्म.
लहान मुलांना पण ज्यावेळेस नाही का उन्हाळा लागल्यासारखं आपण म्हणतो किंवा अचानक व्हायरल बिरल होतं, तर त्यामध्येच तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला व्हायरल इन्फेक्शन जरी माणसाला पण कुठले होतात, तर आपण औषधं सकट ते पण घेतो, कारण आपले शरीराला एक इन्स्टंट एनर्जीची गरज असते.
हम्म. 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 बरोबर.
ORS काय काम करतं, ORS तुमचं सलाईन सारखं काम करतं. सलाईनमध्ये जी ताकद आहे ना ती पक्ष्यांसाठी माणसासाठी ORS मध्ये ताकद आहे, त्यामुळे ते मध्ये आधी तुम्ही ORS देणं चांगलं आहे. तर असं पण तुम्ही चांगल्या वातावरणात पण तुम्ही एक 8 दिवसांनी एक पुडी, 15 दिवसांनी एक पुडी जर दिली तर ते त्यांच्या पोटामध्ये जे मिठाचं प्रमाण असतं, साखरेचं प्रमाण जे असतं, हे मेंटेन राहतं.
हां. हम्म. बरोबर.
ज्यावेळेस मिठाचं प्रमाण, पाण्याचं प्रमाण, साखरेचं प्रमाण कुठल्या पण पक्षाचं मेंटेन आहे ना, तर तो डिहायड्रेट होणारच नाही.
हम्म. हम्म.
मग तो कुठलाही पक्षी असो, साधे असो किंवा रेसिंग होमर असो, शेवटी सगळ्यांना सगळ्याच गोष्टीची गरज आहे.
बरोबर.
नुसतंच आपलं ज्वारी बाजरी गहू खाऊन त्यांना तरी किती भेटणार आहे एक.
बरोबर.
आणि हे झालं फक्त हे झालं तुमचं वॅक्सिनेशन.
सप्लिमेंट म्हणून काय असतं, आता पक्षी साधा असू द्या किंवा रेसिंग होमर असू द्या, आता उडणाऱ्या पक्ष्यांचं पहिलं आपण सांगू.
हम्म. हम्म.
तर उडणाऱ्या पक्ष्यांना एक 15 दिवसातून एकदा लिव्हर टॉनिक दिलं पाहिजे. मग ते तुम्ही ब्रोटॉन वापरा किंवा तुम्हाला ज्या अवेलेबल असतं ते वापरा, पण शक्यतो ब्रोटॉन पक्ष्यांसाठी चांगलं आहे, कबुतरांसाठी.
बरोबर. हो.
पाण्यातून एक 15 दिवसातून एकदा ब्रोटॉन दिलं, परत एक 8 दिवसांनी तुम्ही एक 5 ml calcium दिलं, ते ती जे पक्षीमध्ये आधी चिप आल्यागत वगैरे लागतं का नाही, तर ते ते होणारच नाही कधी.
हा. हा, सुक्यामध्ये जातो पक्षी.
हा, तर ते कॅल्शियमला तसं म्हणायला जर ऑस्टोवेट म्हणून औषध येतं, तर त्याच्यामध्ये तुम्ही ते व्हायमरला मिक्स करून ते व्यवस्थित प्रॉपर हलवून ते द्या.
हा, ऑस्ट्रोइडचं कॅल्शियम मिक्स करतो. हम्म.
पण ते कसं आहे, फक्त उन्हात नाही ठेवायचं. तुमचं कोणचं पण औषध असू द्या, व्हॅक्सिनेशन असू द्या किंवा तुमचे सप्लिमेंट असू द्या किंवा हे कॅल्शियमचं औषध असू द्या, हे सगळे तुमचे थंड ठिकाणी पाहिजे.
हम्म.
की जिथं टेम्परेचर 20-25च्या आसपास आहे तिथं ऊन नाही लागलं पाहिजे, त्या कुठलंच औषध हा काय फ्रीजमध्ये काय गरज नसती.
बरोबर. बरोबर. एकदम फ्रीजमध्ये पण नाही पाहिजे, एकदम खोलीतल्या वातावरणासारखं आपण राहतो घरात त्या वातावरणासारखं.
फ्रीजमध्ये फक्त तुमचा लासोटा ठेवायला.
हो.
आता आपल्याकडं कसं असतं, आपल्याकडे ज्यावेळेस ब्रिडिंग सीझन चालू असतो त्यावेळेस कधी 4 पिल्लं मोठी होत असतात, कधी 10 पिल्लं मोठे होत असतात, कधी 15 पिल्लं मोठे होत असतात.
हम्म.
मग आपण काय करतो, सेफर झोन म्हणून काय करतो, एक 2-4 लासोटा आपण फ्रीजमध्ये आणून ठेवलेला असतो.
शिल्लक.
ते बॉटल्स असतात ते फ्रीजमध्ये असतात आणि त्याचं जे लिक्विड असतं ते काय आपण ओपनमध्येच ठेवतो.
हा. ते कुठे हम्म.
मग ते आपण काय ठेवतो की बाबा इमर्जन्सीमध्ये आपल्याला जर वाटलं की आता 10 पट्ट्यांचा लॉट निघालाय बुवा, ते आपल्याला उद्या शिफ्ट करायचं आहे, मग आपण त्यांना प्रॉपर बरोबर त्या 10 जणांना ते लासोटा देऊन ते आपलं बरोबर होऊन जातं.
हम्म.
शेवटी लासोटा 30-40 रुपयाला असतो आणि ज्यावेळेस मुंडी होती त्यावेळेस ते एक किती त्याच्यामध्ये लॉस होतो ते आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे.
हम्म.
त्याच्यामुळं 3-3 महिन्याने लासोट दिलेला कधी चांगला.
लासोटा सगळ्यात आधी लहानात लहान पिल्लाला किती दिवसापासून चालू केलेला चालतो?
ज्यावेळेस पक्ष्यांना कलर आलेला असतो ना त्यावेळेस देऊन टाकायचं.
हम्म.
जोपर्यंत पक्षी तुमचा त्याच्या आईबापापर्यंत असतो ना त्यापर्यंत काहीच फरक नसतो पडत, म्हणजे त्याच्यावरती वातावरणाचा पण फरक नसतो पडत, किंवा आपण त्याला टच पण करत नाही किंवा आपण त्याला खाली पण घेत नाही, त्यामुळे त्याला काही कुठले जंतू लागत नसते, त्याच्यामुळे त्याला काही फरक नाही पडत.
हा. ओके. हम्म. जोडा.
ज्यावेळेस आपण पट्टे बाहेर काढतो आणि ते दुसऱ्या वातावरणात शिफ्ट करतो ना, कारण जोड आपले वेगळ्या ठिकाणी असतात आणि लॉफ्ट आपलं वेगळ्या ठिकाणी असतो.
हा. हम्म. बरोबर आहे. बरोबर.
शिफ्ट करायच्या अगोदरच त्यांच्यामध्ये ती एक 7-8 दिवस जर त्यांना कलर येतो ज्यावेळेस ते एवढे असे होतात हातभर, त्यावेळेस देऊन टाकायचं.
थोडक्यात जोडापासून तोडायच्या आधी 8 दिवस लासोटा दिलेला बेस्ट.
हो, अगोदरच ते पूर्ण डेव्हलप व्हायच्या अगोदरच त्यांना ते देऊन ठेवायचं, जेणेकरून त्याच्या आजूबाजूला तरी कुठलं वातावरण, आता काय असतं, काय काय लॉफ्टच्या आजूबाजूला पारवे पण उतरतात, काही काहींचे नाही उतरत.
हा.
मग ते वेदरमध्ये कुठल्या पण जे आहे ते तुम्ही इम्युनिटी जर बुस्टअप केली तर कधी पण चांगली गोष्ट आहे.
हम्म.
म्हणून ते त्यावेळेस आईबापांपाशी असतात ना त्याच वेळेस देऊन टाकायचं, जेणेकरून आता त्यावेळेस ती पण डेट तुम्ही लिहून ठेवा की आता यांना इथं दे, या वेळेस दिलेलं आहे.
हा.
मग ते एखादं एक 15-20 दिवस इकडं तिकडं जाऊन ज्यावेळेस तुमचा तिकडं ते त्या टीम मध्ये जातात त्यानंतर त्यांचं ते शेड्यूल येतच ना, ते तिकडच्या कबुतरांना ज्यावेळेस देणार आहे, मग थोडा 15-20 दिवस इकडं तिकडं जरी झालं तरी ते त्या डेटला मॅच करून आपण तिथनं पुढं कंटिन्यू करतो 3 महिने त्यांना.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
ओके.